मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्यासारख्या चॅनलचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. Rewa हाय कर, हाय. आणि फ्लँकिस पण द्या आता. Good morning. तर आत्ता आले 6:30. आम्ही आज तुळशीची पूजा वगैरे करून आलो घरात. मॅडमांचा तुम्हाला बाप्पा दिसतच असेल. तर चला आता दिवसभर जे होईल तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न करेलच. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आणि इशुताई बघा अजून झोपलेली आहे, तिचा टिफिन वगैरे बनवते मी आणि सगळी रुटीन तुमच्यासोबत शेअर करेलच. चला. <laughs> कोणाला रागवायचे? कोणाला रागवायचे? मी आहे तर इकडे अंडे बॉईल करण्यासाठी टाकलेले आहेत. अजून थोडाच वेळ आहे, म्हणजे केव्हाच टाकले, आता होईल बंद थोड्या वेळात मशीन. तर आता इशू त्याच्या पोळ्या टाकायची तयारी. माझ्याकडे फेक, आण माझ्याकडे आण. हो बापरे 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 बापरे, आण आण पटकन आण पटकन. हां, कशी बॉल टाकते तू? कशी टाकते? अजून फेक फेक फेक. ओ बापरे, गेला मध्ये गेला बघ. आता मी फेकते तुझ्याकडे. हे घे, 1 2 3.
Hi, good morning. थांब थांब, तिथंच थांब.
पकड ना तू Rewa, व्यवस्थित पकडत जाईन लगेच. टाक दीदीकडे, टाक दीदीकडे, फेक फेक दीदीकडे.
चल चल चल, मागे जा, मागे मागे जा.
हां, पकड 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 Rewa पकड. Very good, very good.
अगं कुठं काय?
इशूसाठी आणि रेवासाठी अंडं बॉईल करून झालेलं आहे आणि कट करून घेतलं. तर दोघांना देऊन देते आता. इशू हे घे. ओके चल इकडे चल, आईकडे देते चल. Rewa तू चल ना, ग तुझी प्लेट, ही तुझी प्लेट आहे. चल चल आईकडे जाऊ, चल चल. ती दादाची, ती नको, ही घे तू ना. चल आईकडे देते, चल पटकन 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 पटकन. मी फक्त आता इशूसाठीच केली मुगाची उसळ तिच्या टिफिनसाठी आणि बाकीची करायची बाकी आहे. आणि हा तिचा टिफिन झाला पॅक. इकडे मॅडम पूर्ण रेडी पण झालेल्या आहेत. आता जायची ते टिफिन पॅक करते.
आणि तिला मुगाची उसळ पण खूप पण खूप आवडते ना. I card टाकलं का? Bye bye.
Bye.
Shoes टाक ना. गेली इशू आणि तिच्यासाठीच फक्त आता मुगाची उसळ केली, आता बाकीच्यांसाठी पण करायची आहे. चला, तू त्यांना डोळे दाखव तुझे. हाय केलं का तू? हाय कर. फ्लँकीस. गुड मॉर्निंग कर सगळ्यांना. Good morning, good morning guys, double good morning guys Rewa कडून. हो ना? येस. <laughs> तर मी आता बनवते वांग्याची भाजी. कोण आहे का तिथं? कोण तिथं? कोण आहे? कोण दादा आहे का? कोणता दादा आहे? आवाज दे ना मग. दादा बोल. आता इशू दादा येईल बरं का. इशू दादा येईल आता स्कूलमधून. हो ना? हो ना? डान्स करा, करा डान्स करा. एकच पाय कर ना, पूर्ण डान्स कर ना. हाय तर करून दे मग आता एकदा. हाय तर कर. केव्हाच हाय केलेलं नाही. आता फ्लँकीस असं करायचं आहे बघ, असं कर. Very good. <laughs> केव्हा उठली आत्ता? हां, दादा दादा येईल बरं का आता. इशू दादा येईल ना? दादाला कसं करशील तू? आली का दादा? असं करशील? बापरे, काय करते Rewa, काय करते? हळूहळू हं, पडेल हं. Rewa इकडे बघ. Rewa काय झालं? बसव ना, बसव ना, बसव ना थोडा वेळ. बसव ना इशू थोडा वेळ अजून. अगं पुढेच बसव ना इशू तिला. थोडा आहे फक्त बस. Rewa इकडे बघ, माझ्याकडे बघ.